नमस्कार, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. विविध कलेतील निपुणता आणि आधुनिक काळाबरोबरची आधुनिकता या सर्वांची जपणूक करणारं रघुकुल बालमंदिर व प्राथमिक विद्यालय, नाडे रस्ता यांचा विविध गुणदर्शन व वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट.
व सुजाण पालकांचं आज मी सुयश मेडिकल अँड चॅरिटेबल सोसायटी आणि रघुकुल बालमंदिर प्राथमिक विद्यालय या सर्वांच्या तर्फे सहर्ष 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 स्वागत करते.
पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अरे बबन्या लेका, शेतकरी म्हणजे साऱ्या जगाचा पोशिंदा. आपण पिकवलंच नाही तर लोक खाणार काय? माती.
क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर महाराजा श्री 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 राजा शिवछत्रपती.
विविध नाविन्यपूर्ण वस्तू तयार केल्या आणि यामुळे निसर्गाचा घात होत गेला.
आपल्या सर्वांना जगण्यासाठी आवश्यक असतो तो प्राणवायू या वनस्पतींमुळेच मिळतो, म्हणूनच आपण त्यांचे जतन करायला हवे.
झाडे आपण जपायला पाहिजेत, झाडे आपण लावली पाहिजेत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वन येणाऱ्या 2024 या नवीन वर्षात प्रत्येकाने एक झाड लावून त्याचे संरक्षण करूया.
कार्यक्रम सुरू होतोय म्हणजे चालू आहे, काय प्रतिक्रिया, काय वाटतंय? छान वाटतंय. त्या इतिहासाबद्दल काय सांगाल?
मराठ्यांचा इतिहास हा शिवाजी महाराज वगैरे खूप मोठे आहेत, त्यांच्याशी आपण अशी बरोबरी नाही करू शकत, पण आम्ही छोटासा आमची छान डान्स झाला आमचा, आम्हाला चांगले खूप आनंद झाला.
काय वाटतंय? कितवीला आहात?
नववीला.
मला करून खूप भारी वाटलं, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं आहे.
पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज आणि आपण आता रघुकुल विद्या मंदिर नाणे रस्ता येथे आणि इथे हे वार्षिक स्नेह संमेलन साजरं होत आहे. अतिशय सुंदर प्रकारची गाणी आहेत, विविध सामाजिक संदेश इथून दिला जातो. रघुकुल विद्या मंदिरमधील ही दुसरीची विद्यार्थिनी, जाणून घेऊया तिच्या प्रतिक्रिया, तिने कोणता डान्स सादर केला होता. नाव काय?
ईश्वरी
कोणता डान्स केला तुम्ही?
बाई ग कसं करमत नाही.
आज तुम्ही त्या कार्यक्रमासाठी रघुकुल विद्या मंदिरला उपस्थित होता, नाव सांगा.
माझे नाव सुप्रिया अजित पाटील. माझा मुलगा इयत्ता चौथीत शिकतोय तो.
हां,
म्हणजे पहिलीपासूनच या शाळेत आहे. खूप प्रगती आहे, खूप छान शिक्षक वगैरे आहेत. काहीतरी मुलं इथून घडून जातील अशी आमची अपेक्षा आहे.
छान.
खरंच सगळा टाप शाळा खूप खूप सुंदर आहे. मुलांना भावी आयुष्यात एक चांगली पिढी सर मॅडम घडवतील अशा आहे.
आम्ही शाळा सुद्धा अशी सिलेक्टेड केली. आपण या शाळेचं नाव सुद्धा असं आहे की मराठी रंगाची इंग्रजी शाळा. या शाळेचा विद्यार्थी म्हणजे खरोखर हा पाया आहे ना भक्कम आहे. आम्हाला तर खात्रीच आहे, निश्चितपणाने जेव्हा मोठा होईल ना तेव्हा ह्या स्टेजवर उभा असेल आणि आम्हाला सुद्धा अभिमान आहे ह्या शाळेत आमचा पाल्य शिकतो.
आणि माझ्यासोबत आहे आपल्या मर्द मराठी मावळा शिवरायांच्या शिलेदार, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. नाव सांगा.
अंशुमन शिवाजी महाराज.
कोणता तुम्ही ऍक्ट सादर केला?
शिवगर्जन. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज. गडपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्रात पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंताज सिंहासनाधीश्वर राजा श्री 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 राजा शिवछत्रपती हर हर महादेव.
या शाळेच्या सचिव सर्वेसर्वा सौ देसाई मॅडम यांच्याकडून त्यांच्याकडे काय प्रतिक्रिया आहेत ते. मॅम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल रघुकुल बाल मंदिर विषयी?
रघुकुल हे गेली 15 वर्ष आम्ही हे सातत्यानं यशस्वीरित्या सगळे कार्यक्रम, सगळे उपक्रम यशस्वीरित्या सगळे कार्यक्रम आम्ही पार पाडत आहोत. आणि आज आमचं 15वं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम इथे संपन्न झाला.
अतिशय उत्तम नियोजन आणि अतिशय उत्तमरित्या आखलेल्या ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला आज अतिशय अभिमान वाटतो की आम्ही आमच्या 15 वर्षाच्या ज्या काही कारकीर्द होती त्या कारकिर्दीमध्ये आम्ही अतिशय आमचा चांगला ठसा उमटवला आहे. पाटण तालुक्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा डिजिटल क्लासरूम आमच्या शाळेमध्ये होतं. सगळ्यात पहिल्यांदा जास्तीत जास्त स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांची परंपरा आमच्या शाळेतून सुरू झाली. संस्कृतच्या स्कॉलरशिपची परंपरा आमच्या शाळेतून सुरू झाली आणि गणित प्रावीण्यासारख्या अत्यंत कठीण मानल्या जाणाऱ्या परीक्षांचा पण निकाल आमच्या शाळेमध्ये खूप सुंदररित्या आमच्या सर्व शिक्षकांनी, आमच्या सगळ्या स्टाफनी आत्तापर्यंत दिलेला आहे. रघुकुल कलामंचाच्या द्वारे आम्ही आज रघुकुल कलामंचामध्ये जे काही निपुण विद्यार्थी असतात त्यांची कला जोपासण्यासाठी हा आजचा कार्यक्रम पार पडला आणि ही कला जोपासताना त्यांच्यातील 9 क्षमतांचा विचार करून त्यांच्यातील सगळ्या क्षमता आम्हाला कशा बाहेर काढता येतील आणि त्या क्षमतांचा विकास कसा करता येईल हे आम्ही बघितलेलं आहे.
मॅडम, सायन्स एक्झिबिशन बद्दल सुद्धा मी ऐकलं होतं, काय सांगाल त्याच्याविषयी?
सायन्स एक्झिबिशन ह्या वर्षीचा आमचा अजेंडा असा होता की जास्तीत जास्त मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन प्राप्त करून द्यावा आणि विज्ञानाकडे त्यांचा जो काही ओढा आहे तो वाढावा, यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणावर म्हणजे जवळजवळ 70, 80 ते 100 उपकरणं आम्ही इथं मांडली होती.
येत्या भविष्यकाळामध्ये जे पाटण तालुक्यामध्ये प्रशासकीय अधिकारी घडतील त्याचा पाया आम्ही निश्चितपणानं रचलेला आहे आणि ते रघुकुलचेच असतील हे मी या ठिकाणी विश्वासानं सांगतोय. शिक्षणाबरोबर खेळामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना आम्ही चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतोय. चांगले खेळाडू आमच्या विद्यालयातून निर्माण होत आहेत.
काय त्याच्या पाठीमागचा इतिहास आहे, काय सांगाल?
रघुकुल या नावाचा इतिहास जर बघितला तर मला आत्तापर्यंत प्रभू श्री रामचंद्रांची मी खूप परमभक्त आहे. त्यांचा जो काही सूर्यवंशी हा जो काही त्यांचा वारसा होता त्याप्रमाणे सूर्याची पण मी भक्त आहे. आणि आत्तापर्यंत रघुकुल म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये रघुकुल या ठिकाणी काय व्हायचं की सगळ्या जी काही मुलं होती, जी काही आत्तापर्यंत झालेली जे काही त्यांचे घरातली सगळी छोटी मुलं होती त्यांना तिथे पाठवलं जायचं आणि वेगवेगळ्या कलांमध्ये त्यांना निष्णात केलं जायचं. त्याच्यामध्ये अगदी धनुर्विद्या असू दे किंवा त्यांना मल्लविद्या असू दे, तलवारबाजी असू दे किंवा बाकी सगळ्या कुठल्याही कलांमध्ये किंवा बौद्धिक गोष्टींमध्ये सुद्धा त्यांना मुखोद्गत करण्यासाठी काही संस्कृतचे पाठ वगैरे शिकवले जायचे आणि अशा प्रकारे ही परंपरा पुढे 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 चालत गेली आणि रघुकुल हे नाव ठेवण्यामागं हेच माझा उद्देश हाच होता.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की 14 विद्या 64 कला जिथे शिकवलं जातं,
अगदी अगदी 14 विद्या आणि 64 कला, किंबहुना आता तर आपण AI सारख्या म्हणजे काय आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या युगामध्ये आता वावरत आहोत, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या या युगामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही त्या 64 कलांपेक्षा सुद्धा जास्त कला त्यांच्यामधल्या विकसित करण्यासाठी आणि त्यांना मोटिवेट करण्यासाठी आम्ही या सगळ्या गोष्टी करत आहोत. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे या सगळ्या गोष्टींचा की उत्तरोत्तर आमच्या यशाची ही कमान आहे ती चढतीच राहत आहे.
शाळा ही ग्रामीण भागातील आहे.
उंचावत राहणार.
सरांनी सांगितल्याप्रमाणे ग्रामीण भागातील शाळा असून देखील आता आमच्या शाळेतून जे बाहेर आता 10वीची बॅच आमची तिसरी बाहेर पडलेली आहे आणि एवढ्या ज्या बॅचेस बाहेर पडल्या, 3 बॅचेस, आमच्या 100% शाळेचा रिझल्ट लागलेला आहे.
अतिशय उत्कृष्ट असं ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यांची सांगड घालून जे शिक्षण आजच्या युगात पाहिजे त्या पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी दिलं जातं आहे.